हे बघा, असं व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा छोटासा आणि त्याच्यामध्ये असं पुरण भरून द्यायचंय. मी पुरण जरा जास्त भरते, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी व्यवस्थित भरलं तर थोडंसं भरलं तरी चालतं. आणि ह्याला अशा प्रकारे करायचंय. नंतर असं हे बघा, पहिल्यांदा पोळी लाटताना थोडंसं असं पीठ टाकून घ्यायचंय आपल्याला, जेणेकरून ते पोळपोटला चिटकणार नाही पोळी, त्याच्यासाठी. आणि हे असं राऊंड राऊंड करून घ्यायचं थोडंसं, म्हणजे साईडनी पोळी फुटणार नाही. आणि आता लाटून घ्यायचंय असं व्यवस्थित. हे बघा, असं व्यवस्थित लाटायचं आणि थोड्या वेळाने असं इकडं थोडंसं असं पीठ टाकायचं, अशी पलटी मारून घ्यायची. आणि परत असं व्यवस्थित लाटून घ्यायचंय. काठ वगैरे व्यवस्थित लाटायचे, म्हणजे कच्चे राहणार नाहीत ते, जाडसर असले की कच्चे राहतात काठ. हे बघा, ह्या पद्धतीने असं व्यवस्थित गोल आकार देऊन रेडी. आणि परत ज्यावेळेस आपल्याला पलटी मारायची त्यावेळेस परत थोडंसं तेल ओतून घ्यायचंय. नंतर असं अशी पलटी मारून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, मोहरी टाकून घेतलेली, जिरे टाकलेले. आता आपण हे तयार केलेलं टाकायचं. ल- लसूण, खोबरं आणि अद्रकची पेस्ट आहे, कोथिंबीर, सर्व मिक्स केलेलं आहे.
ते चला आता घेतलेला आहे मी बेसन, कांदा आणि कोथिंबीर आणि आता याच्यामध्ये टाकणार आहे मी हिरवी मिरची आणि त्याच्यामध्ये घालून चवीनुसार मीठ घालायचंय, थोडीशी हळद. तुम्हाला जर सॉफ्ट भजी करायची असतील तर तुम्ही सोडा जास्त वापरा आणि कडक भजी करायची असतील तर सोड्याचं प्रमाण कमी करा. तर मी मीडियम मध्ये करणार आहे, त्यामुळे सोडा वापरलेला आहे मी. आणि आता थोडेसे जिरे पण मी वापरते त्याच्यामध्ये, भजी भजीमध्ये जिरे पण वापरते मी. ह्याला तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय सर्व. तुमचं पीठ किती आहे भजीचं याच्यावरून तुम्ही सोडा सोड्याचं प्रमाण ठरवा, त्याच्यामुळे मग ते सॉफ्ट का कडक याच्यावर ठरून जाते. असं सांगितल्यानंतर काय होणार नाहीये, ते पिठाचं प्रमाण किती आहे त्याच्यावर तुम्ही तुम्हाला बघावं लागणार आहे. हे बघा असे हे तळून घ्यायचे, असं थोडंसं हलवून घ्यायचं आणि रेडी. हे बघा आता हे व्यवस्थित झालेले आहे तळून, चांगले तळलेले ते. भजी झाली की कसं स्वयंपाक सगळा रेडी झाल्यासारखं वाटतंय. आता झालेलं आहे माझं सगळं पूर्ण. हे बघा किती व्यवस्थित आणि सॉफ्ट झालेले आहेत, एकदम सॉफ्ट असे झालेले ते. असं व्यवस्थित.
तर हे बघा, श्रावण पोळे पोळ्याच्या निमित्ताने मी असं स्वयंपाक बनवलेला आहे आणि माझे मिस्टर जेवत आहेत. आणि आता मी पण जेवायला बसणार आहे. स्वयंपाक हे बघा, हे भजी सॉफ्ट पद्धतीचे भजी बनवलेत, कटाची आमटी, कुरड्या, भात, पोळी, दूध हे सर्व आहे. आणि ते काय दूध खात नाही, त्यामुळे त्यांच्याकडे दूध नाही. आणि चला आता बाय, मग जेवण करून घेते.